येशूच्या रक्ते भरले धुण्याचे कोंड जाण, जे पापी त्यात घातले ते होती शुद्ध प्राण, ते होती शुद्ध प्राण, ते होती शुद्ध प्राण. जे पापी त्यात घातले ते होती शुद्ध प्राण.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये प्रेषितांची कृत्य यांच्या 13व्या अध्यायातील 44व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, तेव्हा पाऊल व बर्नबा हे निर्भीडपणे बोलले, देवाचे वचन तुम्हास प्रथम सांगावयाचे अगत्य होते, तरी ज्या अर्थी तुम्ही त्याचा अव्हेर करिता व आपणास सार्वकालिक जीवनाकरिता अयोग्य ठरविता, त्या अर्थी पहा, आम्ही विदेशी लोकांकडे वळतो. पाऊल आणि बार्नबा यांनी सांगितलेली सुवार्ता ऐकण्यास अंतुकियातील फार मोठा जनसमुदाय जमला होता. त्यांत सामान्य यहुद्यांसह त्यांचे धार्मिक पुढारी अर्थात शास्त्री, परुशी व याजक तर होतेच, शिवाय बरेच विदेशी लोकही होते. खरे तर बऱ्याच यहुद्यांनी ख्रिस्ताची सुवार्ता ऐकून तीवर विश्वास ठेविला. मात्र काही यहुद्यांनी, मुख्यत्वे यहुदी पुढाऱ्यांनी त्या सुवार्तेचा अव्हेर केला. त्यांनी पौल व बर्नबा यांच्यासह त्यांनी सांगितलेल्या सुवार्तेचा विरोध करीत अपशब्द वापरले. तेव्हा पौल व बर्नबा यांनी स्पष्ट केले की परमेश्वराने निवडलेले इस्रायल राष्ट्र अर्थात यहुदी लोक ती सुवार्ता ऐकून तिच्यावर विश्वास ठेवण्यास प्रथम हक्कदार होते. परंतु ज्या अर्थी त्यांनी त्या सुवार्तेचा अव्हेर केला, त्या अर्थी तीच सुवार्ता इस्रायल राष्ट्राच्या बाहेरच्या लोकांस सांगण्यास ते मोकळे होते. ते म्हणाले, आम्ही विदेशांकडे वळतो. त्यांचा हा निर्णय अचानक झाला नाही. यशयाने शेकडो वर्ष आधीच परमेश्वराची योजना प्रकट करीताना 49व्या अध्यायातील 6व्या वचनात म्हटले, तो परमेश्वर म्हणतो, याकोबाच्या वंशाचा उद्धार करावा, इस्रायलाच्या रक्षिलेल्या लोकांस परत आणावे म्हणून तू माझा सेवक व्हावे यांत काही मोठेसे नाही, तर मजकडून होणारे तारण तू दिगंतांपर्यंत न्यावे म्हणून मी तुला राष्ट्रांचा प्रकाश असे नेमितो.
परमेश्वराची योजना व्यापक आहे. ख्रिस्ताद्वारे केवळ एकट्या इस्रायलालाच तारण प्राप्त व्हावे असे नाही, तर पृथ्वीवरील प्रत्येक मानवाला ख्रिस्ताच्या अर्पण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवून तारण साधून घेण्याची संधी मिळावी अशी तरतूद त्याने करून ठेवली आहे. खरोखर इस्रायलाने ख्रिस्त व त्याच्या उद्धाराच्या कार्यावर विश्वास न ठेविल्याने आम्हा विदेशांस तारणाची संधी चालून आली आहे. आपण या संधीचं सोनं करून ख्रिस्ताला आपला वैयक्तिक तारणारा म्हणून स्वीकारून सार्वकालिक जीवनाचे वाटेकरी व्हावे हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.